बीडमध्ये धनंजय मुंडे यांच्या आई संदर्भात सोशल मीडियावर आक्षेपार्ह टिप्पणी. मुंडे यांच्या चुलत भावानं केली तक्रार, अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल. एप्रिल मे महिन्यात महापालिका निवडणूक होण्याची शक्यता, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं महत्त्वाचं वक्तव्य. तर पुणे महापालिकेत भाजपची स्वबळाची भाषा. नाशिक महापालिकेच्या 2025 आणि 26 या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्प सादर. 3053 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प मंजूर. प्रशासकीय राजवटीत सादर होणारा हा तिसरा अर्थसंकल्प. नाशिक महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पातून मालमत्ता करात 2 टक्क्यांनी वाढ. 2018 नंतर प्रथमच मालमत्ता करात वाढ. आगामी कुंभमेळ्यासाठी 425 कोटी रुपयांची विशेष तरतूद. पुण्यानंतर नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक आमदार राष्ट्रवादीला निवडून दिले, अजित पवारांचं वक्तव्य. तर भगूर नगर परिषदेचं काम करताना निधी कमी पडू देणार नाही, पवारांचा भगूरकरांना शब्द. भास्कर जाधवांच्या स्टेटसमधील म्होरक्या उद्धव ठाकरे आहेत. त्यांच्या सहकाऱ्यांना आता कळतंय की ते पक्ष सांभाळू शकत नाहीत, मंत्री नितेश राणेंची टीका. एखाद्या पक्षातले कार्यकर्ते दुसऱ्या पक्षात गेले की डॅमेज कंट्रोल करावाच लागतो, मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. कोकणामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी धक्का. दापोली नगरपंचायतीतील 5 नगरसेवक वेगळा गट स्थापन करून शिंदेच्या सेनेला पाठिंबा देणार. शरद पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागरांची उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत गुप्त चर्चा. पिण्याच्या पाण्यासंदर्भात चर्चा झाल्याची अजितदादांची माहिती. महायुतीचा वाद पुन्हा चव्हाट्यावर. अजित पवारांसमोरच आमदार सरोज अहिरे यांनी व्यक्त केली नाराजी. महायुतीच्या नेत्यांकडून त्रास होत असल्याची अहिरेंची खदगद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.